शिवसेनेतून बंडखोरी केल्यानंतर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, तर आणखी काही बंडखोर नेते मंत्री झाले. त्यानंतर शिवसेनेच्या आणखी काही नेत्यांना मंत्रिपद मिळतील असं सांगितलं जात होतं. त्यात अग्रक्रमाने एक नाव घेतलं जातं ते म्हणजे महाडचे आमदार bharat gogawale यांचं. म्हणजे जेव्हा जेव्हा मंत्रिमंडळ विस्ताराच्या चर्चा होतात तेव्हा तेव्हा bharat gogawale यांच्या नावाचीही चर्चा होते. दरम्यानच्या काळात अजित पवार गट सत्तेत सहभागी झाला, त्यांच्या आमदारांनाही मंत्रिपद मिळाली. मात्र भरत गोगावलेंच्या पदरात अजूनही मंत्रिपद पडलंच नाही. त्यानंतर जेव्हा जेव्हा संधी मिळेल तेव्हा तेव्हा गोगावले यांनी मंत्रिपदाची आशा बोलूनही दाखवली होती. आता मात्र काहीसा बदल झालाय असं जाणवतंय, कारण 2 दिवसांपूर्वी गोगावले पुण्यात होते. त्यांना मंत्रिपदाविषयी विचारलं असता आता मी संतुष्ट आहे असं म्हणत त्यांनी या विषयावर अधिक बोलणं टाळलं. bharat gogawale नेमकं काय म्हणाले पहा.
आम्ही संतुष्ट आहोत. मंत्रिपद कोणाला नको अशातला भाग नाही आहे, परंतु परिस्थितीनुसार जो चालल तोच पुढे जाईल. आम्ही शिवाजी महाराजांचे मावळे आहोत, बाळासाहेबांचे मावळे आहोत आणि एकनाथ शिंदे साहेब जे सध्या काम करतात, आपलं सरकार काम करतंय, संतुष्ट आम्ही आहोत. मिळाली संधी तर आम्ही निश्चितच गोंधळ घालू, त्याबद्दल काय दुमत असण्याचं कारण नाही आहे. परंतु मिळत नाही तोपर्यंत कशाला आपण तोंडाची हवा घालवायची, काम करूया ना.
आता कालावधी कमी राहिला असं वाटतं का?
<clears throat> काम करणाऱ्याला किती कालावधी मिळाला तरी तो त्याची भर सगळी काढू शकतो. काम करणाऱ्याची कसब असणं गरजेचं आहे आणि ती आमच्यात आहे. मंत्री झालो काय आणि नाही झालो काय, मतदारसंघामध्ये येऊन पहा मतदारसंघ कसा आम्ही ठेवलाय तो.
पण तटकरे आणि गोगावले मधले मतभेद मिटलेत का?
आता युतीमध्ये आहोत, एकत्र आहोत, मतभेद मिटलेले आहेत आणि ठीक आहे.
ओपन महत्वाची लढत ओपन गटातली तिसरा आणि चौथा
पहिली तर लढाई त्यांची आहे, तेव्हा भरत शेठ किती प्रामाणिक काम करतो ते तुम्हाला पाहायला मिळेल.
जो जिंकतो तो 2 लाख
शब्द दिलेला आहे, त्याच्या खाली कधी उतरणार नाही आम्ही.
तो पराभूत होईल तो 1 लाखाचा.
<clears throat> जो आम्ही लीड सांगितला तो पूर्ण करू, नंतर त्यांची बाजू आहे.
आणि पहिल्या फेरीतला फरक 1 1 0 दोन्ही प्रेरणा एकत्र
आणि याच्या अगोदर तिन्ही वेळेला माझ्या विरोधात पाच पाच पक्ष विरोधात होते तरी लढून निवडून आलेलो आहे. आता आम्ही सगळ्या तो तयारी केलेली आहे आणि ज्यांना ज्यांना आम्ही आता निवडून आणणार आहोत ते आमच्या बरोबर राहतील आणि नाही राहिले तरी पण आम्ही निवडून
चालू आहे आणि दुसरी चालू आहे.
शिरूर लोकसभा मतदारसंघातून दादा आढळराव पाटील आणि नाना भानगिरे हडपसरसाठी कसं महायुतीत ताकद लावली जाणार आहे?
एकूणच नाना भानगड
ताकद लावणाऱ्या याचे आमचे नेते आहेत, ते त्याच्यावरती चर्चा चालू आहे. कारण पूर्वीपासूनची आमची <clears throat> शिरूरची सीट आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे.
आणि 3 लाख रुपये, 3 लाख,
आता आम्ही युतीमध्ये आहोत, जरी ती शरद पवारांकडे त्यावेळेला गेलेली होती तरी पण आता आम्ही त्याच्यावरती विचाराधीन आहोत आणि सगळ्यांना माहिती आहे.
3 लाखाचा हा लढाई मल्लसुमंत
हे आमच्या आढळराव पाटलांना सीट दिल्यानंतर 100% त्यामध्ये आता पहिली जी गलत झाली ती होणार नाही हे आम्ही खात्री देतो.
तालुक्यातला दत्तमाना वडील शेतकरी महाराष्ट्र केसरी
नानांच्या इथं <clears throat> जे आता आम्ही युतीमध्ये आहोत, नाना जे काम करताय त्यासाठी नानांचा क्लेम असणं गरजेचं आहे, त्याबद्दल दुमत नाही.
अर्जुन वीर आणि दोन तात्या पवारांचा पट्टा
आमची चर्चा चालू आहे, त्याला अजून 8 महिने बाकी आहेत. पहिले आलेली 2 महिन्याची लढाई पूर्ण करू आणि मग 8 महिन्याच्या लढाईला सुरुवात करू.
20 तारखेला अधिवेशन बोलवलंय आणि मराठा आरक्षणासंदर्भात त्यावरती चर्चा होणार आहे.
100% जे काय मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलेला आहे, सरकारने शब्द दिलेला आहे, तो 20 तारखेला आम्ही पूर्ण करू. यासाठी तर अधिवेशन बोलवलेलं आहे. अधिवेशन नुसतं काय आम्हाला चहा पाण्याला बोलवलेलं नाही आहे. जे काय मराठ्यांचं आरक्षण आहे, कोणाच्याही दुसऱ्या आरक्षणाला धक्का न लावता ते आम्हाला टिकणारं आणि कोर्टात चालणारं आरक्षण पाहिजे, म्हणून आपले मुख्यमंत्री धडपड करतायत. 4 लाख कर्मचारी अधिकारी जे कामाला लावून जे काय त्यांनी जो काय डाटा तयार केलेला आहे तो तुम्हाला 20 तारखेला तुमच्या समोर येईल.